नमस्कार मंडळी. आजकाल ज्या काही बातम्या ऐकायला येत आहेत टीव्हीवर, पेपरमधून ज्या काही बातम्या आपल्यासमोर येतात, खूप अस्वस्थ होत आहे त्याने. आणि सगळ्यांची जी मागणी आहे की आरोपींना शिक्षा व्हावी, ती तर बरोबरच आहे, कोणी चूक म्हणू शकणार नाही. पण मी थोडंसं आत्मपरीक्षण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून मनामध्ये जी खदखद निर्माण झाली ती या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे आपणही. आपणही. कितीही सुशिक्षितपणाचा आव आणला तरी कोणी धुतल्या तांदळासारखा नसतो. कितीही सुशिक्षितपणाचा आव आणला तरी कोणीही धुतल्या तांदळासारखा नसतो. आरोपींना शिक्षेची मागणी करणारे आपणही त्यांच्याच रांगेत जाऊन बसतो. सिमेंटच्या जंगलाबद्दल बोलणारे आपण त्यातल्या हिंस्त्र श्वापदांना सहज विसरतो. सिमेंटच्या जंगलाबद्दल बोलणारे आपण त्यातल्या हिंस्त्र श्वापदांना सहज विसरतो. भावनेच्या मोहात असणारे आपण शब्द मात्र सहज नाकारतो. प्रत्येकजण उन्मत्त प्रवाहात वाहतो आणि कायदा बनायला निर्भयाची वाट पाहतो. प्रत्येकजण उन्मत्त प्रवाहात वाहतो आणि कायदा बनायला निर्भयाची वाट पाहतो. कधी माता-पिता तर कधी समाज बनून तिला तिरस्काराच्या तर कधी वासनेच्या पुरात वाहवतो. जीवावर उठणाऱ्या जन्मदात्याला पोसणाऱ्या समाजाकडून निर्विकार भावाची अपेक्षा करतो. जीवावर उठणाऱ्या जन्मदात्याला पोसणाऱ्या समाजाकडून निर्विकार भावाची अपेक्षा करतो. चुकणाऱ्याकडे कानाडोळा करूनही आपण तिलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतो. आजच्या आंदोलनाचा गर्व करणारे विसरतो, फुटलेल्या पाझराने दगडाला का अहंकार व्हावा? आजच्या आंदोलनाचा गर्व करणारे विसरतो, फुटलेल्या पाझराने दगडाला का अहंकार व्हावा? कालपर्यंत दगडापरी पाहणारे आपणच होतो. कोमेजणाऱ्या फुलाचा अंतही भावशून्य नजरेने पाहावा. समाजाच्या विकृतीस अजाणतेपणी रोखणाऱ्या अस्पृश्य गणिकांना शतशः नमन. समाजाच्या विकृतीस अजाणतेपणी रोखणाऱ्या अस्पृश्य गणिकांना शतशः नमन. आपल्याला मोकाट श्वानापासून वेगळे करूनही समाजाला देतात शांती आणि अमन.
निर्णयासाठी अजून किती वाट पाहावी? या थैमानात किती कळ्यांची वाताहत व्हावी? निर्णयासाठी अजून किती वाट पाहावी? या थैमानात अजून किती कळ्यांची वाताहत व्हावी? मयान्सला हा अंत दिसला असावा. मयान्स म्हणजे माया संस्कृतीला फॉलो करणारे लोक, ज्याच्या थ्रू मध्यंतरी एक विचार आला होता की 2012ला जग संपणार आहे. ते माया संस्कृतीचे लोक मयान्स. निर्णयासाठी अजून किती वाट पाहावी? या थैमानात किती कळ्यांची वाताहत व्हावी? मयान्सला हा अंत दिसला असावा, जसा ज्ञातजाळ्यात मासा फसावा. रक्षक म्हणून आज अजात कृष्ण हवाय, विश्वासू रक्षक मिळत नाहीये अजूनही. रक्षक म्हणून आज अजात कृष्ण हवाय, विश्वासू रक्षक मिळत नाहीये अजूनही. किमान एकीला जपणारा आपल्यातूनच, कारण त्याचेच वंशज आहोत ना आपणही. बुरसटलेल्या विचारांना आपण अदृश्यतेने कवटाळतो, सारच जाणूनही तिला फटकारून देतो अजूनही. बुरसटलेल्या विचारांना आपण अदृश्यतेने कवटाळतो, सारं जाणूनही तिला फटकारून देतो अजूनही. शिक्षा तर आपल्यालाही झालीच पाहिजे, कारण तिला नाकारून तिचा जीवच घेतो आपणही, आपणही, आपणही. धन्यवाद.